छत्रपती संभाजीनगर शहरात एकाच दिवसात तीन जणांनी गळफास घेत आपलं आयुष्य संपवलं. मंगळवारी तारीख सहा रोजी घडलेल्या या तिन्ही घटनांमुळे शहरात मोठी खळबळ उडाली. बहिणीला फोन करून भावाने तर भाऊ रागवल्याने बहिणीने टोकाचे पाऊल उचलल्याचं समोर आलंय. तर लग्नानंतर अवघ्या सव्वा महिन्यातच एका अभियंत्याने आपली जीवनयात्रा संपवली आहे. सौरभ पाटील वय चोवीस, सुहाना शेख वय चौदा आणि रोहित भरत खोपडे वय अठ्ठावीस अशी मृतांची नावे आहेत. तिघांनीही वेगवेगळ्या ठिकाणी आत्महत्या केल्याचं समोर आलंय. मिळालेल्या माहितीनुसार रोहित खोपडे याचे दीड महिन्यापूर्वी लग्न झाले होते. तो वाळुंज परिसरात कुटुंबियांसहित वास्तव्यास होता. बुधवारी कामावर जाण्यासाठी त्याने पत्नीकडून डबा तयार करून घेतला. पत्नी घराबाहेर जाताच रोहितने गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली. त्याने इतके टोकाचे पाऊल का उचलले याचे कारण अद्याप गुलदस्त्यात आहे. पोलिसांकडून या घटनेचा तपास केला जातोय.